स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक महान संत होते. त्यांना अक्कलकोट स्वामी समर्थ म्हणूनही ओळखले जाते. त्यांचा जन्म आणि बालपण याबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही, पण त्यांना श्रीपाद वल्लभ यांचे अवतार मानले जाते. स्वामी समर्थांचे जीवन आणि कार्य. स्वामी समर्थ अक्कलकोट येथे बराच काळ राहिले आणि तेथेच त्यांनी लोकांना आत्मज्ञान, भक्ती आणि साधनेचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन अद्भुत चमत्कारांनी भरलेले होते आणि ते भक्तांना त्यांच्या संकटातून मुक्त करीत असत. त्यांची शिकवण. एक. श्रद्धा आणि सबुरी. त्यांनी भक्तांना श्रद्धा ठेवण्याचा आणि धैर्य बाळगण्याचा उपदेश दिला. दोन. सर्वधर्म समभाव. ते कोणत्याही जाती, धर्माच्या भेदभावाशिवाय सर्वांना मदत करीत. तीन. नामस्मरणाचे महत्त्व. त्यांनी भगवंताचे नाव घेण्यावर भर दिला आणि हरिपाठ, दत्त नामस्मरण याचे महत्त्व पटवून दिले. प्रसिद्ध मंत्र: दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी समर्थ समाधीस्थळ. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोट येथे स्वामी समर्थ यांनी महासमाधी घेतली. आजही त्यांच्या समाधीस्थळी हजारो भक्त दर्शनासाठी येतात. स्वामी समर्थ भक्तांसाठी संदेश: भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ यांनी आपल्या भक्तांना अनेक उपदेश दिले, जे आजही लाखो भक्तांसाठी मार्गदर्शक ठरतात. त्यांच्या शिकवणी साध्या, सोप्या आणि अनुभवसिद्ध होत्या. स्वामी समर्थांचे प्रमुख उपदेश. एक. श्रद्धा आणि सबुरी. स्वामींनी भक्तांना सांगितले की कोणत्याही संकटात श्रद्धा ठेवा आणि धीर सोडू नका. वेळ लागेल, पण परमेश्वर कृपा करील. दोन. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही त्यांची सर्वात प्रसिद्ध शिकवण आहे. भक्तांनी कशालाही घाबरू नये, कारण सद्गुरू आणि परमेश्वर नेहमी त्यांच्या सोबत असतात. तीन. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. स्वामींनी लोकांना कर्मयोग शिकवला. त्यांनी सांगितले की चांगले कर्म करत राहा, परमेश्वर योग्य वेळी योग्य फळ देईल. चार. नामस्मरण करा. भगवंताचे नाव सतत घ्या. स्वामी समर्थांनी श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राच्या जपावर भर दिला आणि सांगितले की सतत नामस्मरण केल्याने संकटे दूर होतात. पाच. साधी राहणी, उच्च विचारसरणी. स्वामी समर्थांनी नेहमी साध्या जीवनशैलीचा आग्रह धरला. त्यांनी सांगितले की ऐहिक सुखांमध्ये अडकून पडू नका, तर आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रयत्न करा. सहा. सर्व प्राणीमात्रांवर दया करा. स्वामी समर्थांनी प्रेम, करुणा आणि परोपकार शिकवले. त्यांनी सांगितले की सर्व प्राण्यांवर दया करा, कारण प्रत्येकात परमेश्वर आहे. सात. ईश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी समर्थांनी भक्तांना सांगितले की कोणत्याही परिस्थितीत परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवा. संकटे आली तरी परमेश्वर आपली सोडवणूक करेल. स्वामी समर्थांचा संदेश: जेव्हा अडचणी येतात तेव्हा हताश होऊ नका. भगवंतावर श्रद्धा ठेवा आणि धैर्य धरून पुढे जा. परमेश्वर तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल.